रितू, आता तू कायद्यावर आली का आता? म्हणजे तू असं गोडीत पोरगी नाही दिली तर तू माझ्यावर कायद्याने कायदेशीर कारवाई करणार का? आणि कायदेशीर कारवाई करून माझ्या पोरीला माझ्यापासून लांब घेऊन जाणार का? तू तर लांब गेलीच आहे माझ्यापासून, त्याचा विषय सोड. पण आता तू माझ्या लेकराला पण माझ्यापासून लांब करणार का? एवढं पण अति करू नको रे तू. अजून अं, तू हे पण बोलली की सरडा पण एवढं फास्ट रंग बदलत नाही तेवढं तुम्ही फास्ट रंग बदलता. अगं माझ्यामध्ये माणुसकी जिवंत होती, त्याच्यामुळे मी तुला म्हणजे अजून एक रिक्वेस्ट केली की बाबा ती रिक्वेस्ट केल्यामुळे आपलं नातं तुटू तुटू नये म्हणून मी आपलं नातं जपण्यासाठी हे सगळे प्रयत्न करतोय. ह्याचा अर्थ असं नाही की बाबा मी तुला घाबरलो, तुला घाबरून मी असं बोलतोय. ह्याचा ही तू असं मी घाबरलो असं काय तू समजूही नको. अजून मी माझे रंग नाही बदलले. तू काही पण माझ्यावर आरोप लावू नको. माझ्यामध्ये भावना आहेत, काहीतरी फिलिंग्स आहेत. आपल्या आरूला आपल्या दोघांचं प्रेम भेटावं म्हणून मी एक प्रयत्न केला माझ्याकडून, पण तू दाखवायचा तो तुझा रंग दाखवायला लागली, तू तुझे रंग बदलायला लागली. लग्नाच्या आधी तर लय बोलली होती की मी तुम्हाला कधीच एकटं सोडून जाणार नाही, हे करणार नाही, ते करणार नाही, शपथा बिपता घेतल्या होती की, पण झालं का ते सगळं संपलं का? एवढंच होतं का आपलं, इथपर्यंतच होतं का? अजून मी कुठला तुला त्रास दिला घरी? तू तुझ्या तोंडावर गोळ्या कधी टाकून गेलो मी? तू आजारी पडल्यावर मी पहिलं तुला दवाखान्यामध्ये न्यायचो. गोळ्या कधी तुझ्या तोंडावर मी फेकल्या का? खोटं खोटं बोलायचं, कुठं पण खोटं खोटं बोलायचं का? एवढंही आती करू नको रे तू. तू आती केल्यावर माती होत असती, एवढं लक्षात ठेव. जास्त आती करू नको. मी तुला लेकरासाठी ये म्हणतोय, ती बघ. अगं आरू थोडं सुद्धा खेळ नाही ती, पण जास्त सारखं झोपते. अजून तू म्हणली मी आरूला नीट सांभाळत नाही, आरूला माझी सवय नाही. इतके चार पाच दिवस, किती सहा सात दिवस जी गेलेत ना, तेवढे दिवस ती पोरगी माझ्याकडे आहे. एवढं लक्षात राहू दे. तिला तिच्या आईची कमी पडू दिली नाही मी. अजून अं, काय तिला वेळेवर चारत नाही, चारायचा तुम्हाला ताप होतो, करून कोण घालणार, ह्या सगळ्या गोष्टी बोलते ना, तर तू ह्या सगळ्या गोष्टी बोलू नको. मी माझ्या पोरीला आहे का माझं जीवाचं पाणी करून सांभाळतोय. ती एवढा उशीर जागत नाही, तिला तिच्या आईची सवय आहे. अहो तुझी पण सवय तिला मोडत चालली आता. ती ती माझ्यामध्ये एवढी रमायला लागली ना, तिला आता तुझी गरज पण नाही पडणार. तिला जर का तुझ्याकडे आणून मी सोडलं ना, तर ती तुझ्याजवळ राहणार नाही, एवढं लक्षात राहू दे. काही पण खोटे खोटे आरोप माझ्यावर लावत जाऊ नको. मी आपल्या नात्यासाठी माघार घेतली, नात्यासाठी मी तुझी माफी मागितली, नात्या आपलं नातं टिकवायचं म्हणून मी तुझ्यासमोर झुकलो. पण तुझं कसं आहे ना, तुला नातं निभवायचं नाही, तुला नातं ठेवायचं नाही. तुला आता फ्रीडममध्ये राहायची सवय लागली. तुला तिकडे गेल्यापासून चांगला फ्रीडम भेटला असेल.
तुला एवढेच घरचे तुझ्या जवळचे होते तर लग्न कशाला केलं ग तू? आधी लग्न करताना तुला विचारायला नाही का? बरोबर आहे, जी पोरगी तिच्या घरच्यांची होऊ शकली नाही ती माझी काय होणार आहे? आणि जी बाय आपल्या नवऱ्याची नाही झाली ती तिच्या पोराची पुरीची काय होणार आहे? खरंच मला एका गोष्टीनं तुझं वाईट वाटतं रे तू खूप. असं नको वागू रे तू. तू जे काय झालेत ना भांडण ती सगळी विसरून जा, परत आपण नव्याने सुरुवात करूया. मला नातं टिकवायचंय, मला नातं तोडायचं नाहीये. मी माणूस आहे, रागाच्या भरात मी तुला बोललो असेल, काय झालं असेल. अहो त्या दिवशी तू काय म्हणली, मी चालत गेलती, मी तुझ्या मागे तुला हुडकायला पण आलो होतो, तू मला दिसली नाही कुठं, लय हुडकलं मी तुला. अजून मी तिकडे यायचं म्हणते, मी का तिकडे येऊ? आता मी एवढे तुला रिक्वेस्ट करतोय, तुझी माफी मागतोय, ही करतोय, तर तू यायला पाहिजे ना माझ्याकडे. तुम्हाला नीट बोलायला पाहिजे. तुम्हाला चार शब्द जरी नीट बोलली ना तरी मी तुझ्याकडे येईल, तुला घ्यायला येईल मी, पण तू माझ्यासोबत नीट बोल. आणि मी तुला घ्यायला नाही येण्याचं कारण एकच आहे की मी तिकडे तुला न्यायला आलो तर तू माझी आरू माझ्याकडून घेशील. मला या गोष्टीची भीती आहे. मला माझ्या आरूला गमवायचं नाही माझ्यापासून. मी आता माझ्या आरूच्या तोंडाकडे बघून मी जगतोय, तिला तर तू माझ्यापासून लांब करू नको. तुला अजूनही यायचं असेल तर तू ये, तुझ्यासाठी माझ्या घराचा दरवाजा अजूनही उघडा आहे. तू जसं म्हणजे ना कायद्याने कारवाई करीन, हे करीन, कायदा तुझ्यासाठी नाही, कायदा माझ्यासाठी पण आहे. कायद्याने मला पण लय काय गोष्टी करता येतात. अहो, मी काय तुझ्यावर कोणताही अत्याचार नाही केला. मित्रांमध्ये फिरत होतो, हे करत होतो, हा मित्रांमध्ये फिरलो, पण याचा अर्थ असा नाही की बाबा मी तुझ्याकडे लक्ष देत नव्हतो. मी तुझ्याकडे लक्ष देऊन, माझ्या पुरीकडे लक्ष देऊन मी मित्रांमध्ये फिरायचो. काय सगळ्या गोष्टी सोडून मी ह्याचा फोन आला चल तिकडे, त्याचा फोन आला चल तिकडे, मी काही एवढा याडा नाहीये. कुणी मला फोन केला की मी लगेच पळत जायला. मला ते समजतंय. मी माझ्या बायकोकडे लक्ष द्यायचो, माझ्या पोराकडे लक्ष द्यायचो, तेव्हा मी बाहेर कुठंतरी जायचो. बाहेर कशा पायी जायचो जायचो तर दोन ते तीन तास जायचो, लय दिव लय उशीर जात नव्हतो मी. तू आपल्या पोरीसाठी ये रे तू. बाकी दुनियादारी गेली तेल लावत. लोक काय नावं ठेवायलाच आपल्याला, लोक नावं ठेवतील ते काय आपलं घरचं बघणार नाही ते. तू ये रे तू माघारी, तू येड्यासारखं वागू नको. अजून पण तुझा निर्णय तू बदल. तुझे लोक कान भरायला असतील, कान भरते ती. अजून तू म्हणते ना, तू अजूनही शक माझ्यावर घ्यायचं सोडला नाही. बाहेर फोनवर कोणासोबत बोलताय, करताय, ती करताय, कोणासोबत बोललो मी बाहेर फोनवर सांग ना तुम्हाला.
अगं मी कोणासोबत फोनवर बोलत नाही अजून, माझं कोणासोबत असं अफेअरही नाही. जर का माझं कोणासोबत आत्ता अफेअर असलं असतं ना, तर तू गेली तर मला काही सुद्धा फरक पडला नसता. मी तुला एवढी रिक्वेस्ट केली नसती, मी दुसरं लग्न केलं असतं लगेच. माझं अफेअर असतं तर. माझं अफेअर बिफेअर तसलं काही सुद्धा नाही बाहेर. तू माझ्यावर शकही घेऊ नको. झाल्यात आपल्या गोष्टी चुका झाल्यात, माणूस आहे, माणसाच्या हातून चूक होती. तर तू माझ्या चुकीसाठी मला माफ कर. मी पहिल्या दिवशीपासून ती लास्टपर्यंत अजूनही तुझी माफी मागतोय. मी त्या गोष्टीचा खूप पश्चाताप करतो की बाबा मी तुला असं बोलायला नव्हतं पाहिजे होतं. माझ्या घरातून निघून जा, राहू नको माझ्या घरात. मी रागाच्या भरामध्ये बोललो होतो रे तू. त्या गोष्टीच्या त्या गोष्टीची मी मनापासून माझ्या माफी मागतोय तुला. त्याची सजा तू आपल्या लेकराला देऊ नको, आरूला देऊ नको, अजून आपलं घर नको तोडू तू. मी संसार टिकवायचं बघतोय घरी तू. स कुणाच्या घरामध्ये भांडण होत नाही सांग बरं? सगळ्या नवरा बायकोच्या घरामध्ये भांडण होतात. ते पाक असं टोकाचा निर्णय घेतात का सांग ना? कोणीही टोकाचा निर्णय घेत नाही एवढं. सगळ्यांच्या घरामध्ये भांडण होतात, भांड्याला भांडं लागून भांडण होतच असते. तर तू एवढ्या तेवढ्या एवढ्या छोट्या कारणावरनं तू घर सोडून गेले ना, मला खूप वाईट वाटतंय रे तू या गोष्टीचं. काय चार वर्ष तू सहन केलं ग, सांग ना? अगं तुला कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. अजून तुझ्या आजोबाकडे सोडायचं होतं त्या टायमाला माझी खरंच अडचण होती. तू पाचशे रुपये मध्ये ना, हजार पाचशे रुपये काही चीज आहे, पण त्या टायमाला हजार पाचशे ही माझ्यासाठी खूप होते. त्या टायमाला मी कामाला जात होतो, अजून मला नुसतंच मी नवीन नवीन कामाला लागलो होतो. आणि नवीन नवीन कामाला लागल्यावर माझ मालकाकडनं कसे पैसे मागू तू सांग ना, उचल कसे मागू? तुला एवढी गोष्ट समजायला पाहिजे होती. तू ह्या गोष्टी पाहिजे जर का मला दोष देत असतील ना, तर हे सगळं तुझं चुकतंय वगैरे तू. आणि तू ही कायद्याच्या आधी गोष्टी करते ना, मी त्या गोष्टीने काही घाबरलो नाही. मला फक्त आपलं नातं टिकवायचं आहे म्हणून मी माघार घेतोय. तू अजूनही ये आपल्या आरूकडे बघ, बघ ती कशी बसली. ती झोपली नाही, ती जागीच आहे अजून. आरू, हे आरू, काय करायला लागली तिकडे तसं? हा ये इकडे चल, ये माझ्यापाशी बस चल. बघितलं का? तुझं मला एवढं दाखवायचं की आरूसाठी तरी या आपल्या, माफ कर मला. मी शेवटपर्यंत तुझी माफी मागत राहील. माफ कर, माझी माझ्यातून चूक झाली, मी तुझा गुन्हेगार आहे, तर मला आता माफ कर रे. तू एवढा पण त्रास देऊ नको.